मग तिला आतल्या गोष्टी सांगितल्यास का मित्रमंडळी संघ मी, मी दारू पितो पार्ट्याला जातो मग रोजगाराचे पैसे मी रिलच्या मोबाईलचा रिचार्ज करतो का आणि पुन्हा तुझ्या लग्न सांगितलं कामाला झाली नंतर त्यावर पुन्हा रील गाडीत बसून सांगायचं ना अजून माझं वय तरी काय काम करायचं वय तु या वयातल्या पोरायला बघ ना दोन दोन लेकरं होऊन ना ते चाललेत ना ऊस घेऊन काय ना बाईन वाचायची नाही का बस अजून माझ वय तरी काय मध्ये काम करायचं वय अरे तुझ्या वयातल्या पोरायला बघ ना दोन दोन लेकरं होऊन फॅक्टर व्याख्यात आलेत ना ते चालत ना उस तू आणि तू निसत फिरून बुवा बाईल घेऊन काय ना बाईन वाचायची नाही का बस कुंकू पुसून टाका आता काय ते व्हिडिओ साठी मुळे कुंकू पुसायला वाया लागला तुम्ही रीलवाले पोर कुठं जातात तर काय सांगता येत नाही बाबा म्हणजे हो कुकू पुसून पुन्हा डबल लावून पुन्हा डबल कुकू लावून त्याच्यावर बोलायचं तवर मी पुसून टाकीत अरे कपाळाचे कुकू पुसतेस का मग ते खायचंय बाबा काय माया घरात जन्मलास तू माये पहिली रील बरोबर आली नव्हती म्हणून हे कुकू पयच माय मत मला नवरा दुसरा कर ना दुसरा नाही लागला कुकू पुसून काढ काय हे निघलय माय हे सोशल मीडिया निघलाय माय काय काय खरं नाही काय येडे झाले ते लोक लेकर आजकाल सगळ्या माईचा कुकू सुद्धा पुसायला लागला ते तुम्ही आळपणी आहे काय खरं नाही तो हा कसा बेध घ्यायला अगं आजकालच दुनिया ह्यावर सरली सोशल मीडियावर रिल सांगते आजकालचे पोरं बघ ना कुठ कुठली कुठं हे बाबा ते पोरं कुठायच माय नवऱ्या कुकू माया कपड्या ला देऊ दे माया पुसाय नको आहे बाबा लावू तू कुकू मला हो लय झालं तो तू तु, तुला मी हा तुला आणून घेईन बरं का तुला सांगायला लागले मी तू घरात येऊन गो तू मग कुकु कुसाय लावायला आग लागला सांगायचं अगं बघ परत पण लाव ना मी म्हणतोय काय कुकु पुस म्हणून परत पण लावायचं आहे ना डायरेक्ट म्हणजे काय म्हणतो अरे तू डबल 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 कसं रे मला यांना द्या लावायला सांग कसं करावा आता एवढी बरं पांडवा मला नाही लावायचं काय नाही गं बस झालं आता एवढीची वेळ लाव की थांब अजून कॅमेरा चालू होती मग लाव माय काय खर नाही ग अरे कशा ना तरी एवढा येडा झाला एवढा कुळा झाला आजकाल सगळं अरे काय बया मला नाव बोट्या ठुट्या नायत्या का तुम्हाला नादात मला कुठं कुठं न्याय लागला अरे सगळी जग दुन्या ओळखी तिने मग रील बनल्यावर कसं कळ दुनिया द्यायली का माझ्या

किती पुरची लाईन लागते ला व्हिडिओ पण लगन करायला नाही लागायचे म्हणते त्याचा काय खरं रील पोटा पाण्याचं काय नाही त्याच्याकडे काय म्हणते आणि पुरीच्या बाबाला काय सांगा आमचं तो जरी नाही बघितली तरी सोशल मीडियावरची जगपुरीचा मला काल मेसेज आला ती म्हणली आपण लगीन करू उद्या उद्याच करायचं तुला मी सांगणार होतो म्हणलं सांगेल नाही म्हणतो पण टाइमच भेटला नाही लग्न करायचंय लग्न करण्यासाठी तिने काय बघितलं व्हिडीओ बघितलं असते तिला माझ्या व्हिडिओ तू ती व्हिडिओ हो। काय दिसतोच भारी कावळा सावळा काय काळा सावळा काय असं पण नाका तिला आतल्या गोष्टी सांगितल्यास का मित्रमंडळी सांगा मी बाबा दारू पेतो पार्ट्याला जातो मग रोजगाराचे पैसे मी रिलचा मोबाईलचा रिचार्ज करतो सांगितलं तुला कामाला धाडी नंतर त्यावर पुढारी गाडीत बसून सांगायच ना मग म्हणेन की अ बाबा जाय म्हणेन तू तिकडं मग आम्ही दोघे मग काय झिघट माय मा काय जन्माला आला असत बाप्पा रे तू